काय विषय पब्लिक, तर आपण आता आज मॅगी करणार आहे बघा. अहो नाही, अहो नाही, तुला पाहिजे आमच्या अवनी बघा. तर आता मी मॅगी करणार आहे, कारण जेवण केले ते जरा कडू लागाले आमच्यात जेवण. हे बघा भात मी नाश ठेवले, कारण ते कडू लागाले काय भानगड काय माहीत. तर आता आपण आणली हे बघा क्वालिटीशी कसा आहे हा.
येते काय कराय करायचं रे?
कढई बारकी गाऊन झाल्या बघा, मोठी घेतल्या, लय मोठी आहे ही. ह्याला तापायलाच पंधरा वीस मिनिटं जातील. सल्ला घ्याले कसं कसं
आधी उकळ, आधी उकळ पाणी,
पाणी उकळायचं आणि काय हा
मग त्यात ती मॅगी टाक, मग ती मॅगी शिजल्यावर पाणी काढ आणि त्यात मसाला टाक.
हा पाणी दिल्यावर मसाला काढ.
अरे बाब्या, मॅगी शिजली का त्यातलं पाणी काढ कढईतला आणि त्यात मसाला टाकून नंतर गरम गरम खा.
हा झालं.
हा,
तर बघूया आपण पहिल्यांदा ट्राय करावी.
मग एवढ्यासाठी मला उठवलं असं.
पाणी तर ओतून घेतले बघा चरचरीमध्ये. तर गॅस बी मोठा केलाय मी. पाणी ढीग ओतली,
ए जरासं होत रे.
बास होती एवढं आपल्याला. आणि बोका आला बघा आमच्या मांजरीला उडकत. आमची मांजरीन घरात नाही आणि बोकीशी बाई आलाय घराकडे. काय रे आ, आणि हे आमचं वावर बघा रडा लागली. काय रे तुला काय पाहिजे? हम्म
आता गार आहे पुन्हा.
तर आता मॅगी कापून घ्यायला बघा. आणि मॅगी टाकणार आहे. पाणी गरम झाले चरचरीत आणि आचार्यांची मदत घेतली आपण. बघूया होती काय सक्सेसफुल, नाहीतर काय मग एप्रिल फुल. मसाला नंतर टाकणार आहे, पहिला हे कापून घेतो चरचरीत. क्वालिटी विषय हो, मोठ्याच्या मोठा आणल्या. काय प्यायला काय आहे नसते, खायचं आपण तुम्ही काय करता. आणि आपण फ्राय केल्याने करलोय बघा याला. म्हणजे असं गरम करायला टाकले आता मी. आणि आपल्याला बास होती एवढं दोन, आपण दोन घेतल्यात आपल्यावर, तर बास होती एवढं, जास्त काय टाका नको, नाही तर जाणार नाही. ते तुला बी मॅगी पाहिजे? पाहिजे काय पाहिजे? हो पाहिजे. काय शिजाले, काय शिजाले ग? झाले बघा, कसं झाले हे? अजून मोठं व्हाय पाहिजे म्हणते आता घरातले आचार्य सांगायला तर आपल्याला मोठं व्हाय पाहिजे. आपण केले असं, काढून घेऊया आता. पाणी वाढवली मी आता. आणि हे आहे आपला हत्यार. कसा आहे हत्यार? मसाला टाकले बघा, असा एक मसाला टाकलो चुरचुरीत. आणि मला वाटलं शिजायला लागली, शिजले ती असं वाटायला लागली जरा. जरा चटणी बी टाकतो आणि हळद, मग खायला घेऊया आपण चरचरीत. आता <clears throat> काय टाकले, मसाला मसाला टाकेश आणि अभि शिजेस ते, मग जरा चटणी टाकेश, मग खाईश. हां काय ओके, चटणी टाकेश असं चटणी टाकायचं, त्याशिवाय तिखट खाल्ल्याशिवाय कसं चव येत नाही हो, क्वालिटी विषय हो. हं? चटणी टाकली असं चरचरीत. मी ह्यो हत्यार घेतला मोठा, याला असं हलवेश गादा आदा, नाहीतर मग तिखट लागेश एका साईडला, त्यामुळं असं हलवेश. पाणी सगळं आटीश यातलं आता. आणि ह्यात हळदीश पाऊस टाकेश कर, आता मी टाकेश नाही कारण आता हे घट्ट झाले, घट्ट झाले, चरचरीत शिजले हे. आणि मॅगी कशी झाल्या खाऊन सांगतो तुम्हाला. आपली मॅगी झालेली आहे क्वालिटीमध्ये, कसं आहे हे अशी आपली मॅगी झाली आहे घट्टमध्ये एकदम. पाणी पाहिजे होतं, पाणी काही सगळं आटलं आता. आणि वाटणी मागे आचार्य आलेले आहेत, आचार्याशी जरा निवड देऊया, कसं झाले खाऊन सांगू देत. ओ एकदम बेस्ट देऊया आणि आपण उरलेलं खाऊया. कसं आहे नंतर मग रडा नको, बस की एवढं.
हम्म. बस.
ह्यातलं जरा परत घेऊया कारण लई होती ती, आपण खाऊया, भरपूर आहे. चांगलं लागेश, एक नंबर. गरम गरम चांगला लागले. हळद जर टाकला असं की आणि जरा क्वालिटी लागला असतं. क्वालिटी आहे एक नंबर लागाली. कसं आहे, चांगला लागला. पहिल्यांदा ट्राय करलोय मी, म्हणजे केलोय, <clears throat> खरंच चांगलं झाले.
बाबा काय आला नाही? दे ना. Hello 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 hello, कोण होते?